नमस्कार. मार्गशीर्ष शुक्लषष्ठी म्हणजेच चंपाषष्ठी होय. यावर्षी चंपाषष्ठी 7 डिसेंबर शनिवार या दिवशी येत आहे. याबद्दलची सविस्तर माहिती आता आपण पाहूया. जसे देवीचे नवरात्र असते त्याप्रमाणे खंडोबाचे महादेवाचे 6 दिवसांचे षडरात्र असते. मार्गशीर्ष प्रतिपदेपासून 5 दिवस उपवास करून तो 6व्या दिवशी म्हणजेच चंपाषष्ठीला सोडतात. या दिवसात खंडोबाला प्रिय असल्याने झेंडूच्या फुलांच्या माळा देवासमोर बांधतात. झेंडूची फुले, बेलपत्र, केवडा, पांढरी फुले देवाला वाहतात. 6 दिवस देवासमोर सतत नंदादीप तेवत ठेवतात. लोक मल्हारी महात्म्य या ग्रंथाचे पारायण करतात. या पूजेमागे एक पौराणिक कथा आहे. पुरातन काळी मणी आणि मल्ल या नावाचे 2 दैत्य होते. त्यांनी सज्जनांचा अतोनात छळ करण्यास सुरुवात केली. सर्व जनता त्यांच्या छळाने त्रस्त झाली. हे पाहून त्यावेळी भगवान शंकरांनी मार्तंड भैरवाचा अवतार घेतला आणि मणिचूल पर्वतावर त्या दैत्यांसोबत मोठे युद्ध केले. या युद्धात मणिदैत्य शरण आला आणि मल्लदैत्य ठार झाला. मल्लदैत्यावरून भगवान शंकराच्या या अवताराला मल्हारी हे नाव मिळाले. महाराष्ट्रात खंडोबा अनेक लोकांचे कुलदैवत आहे. मुख्यत्वे जेजुरीगड आणि निमगाव, पाली, नळदुर्ग येथे खंडोबाचे स्थाने आहेत. पूजाविधी याप्रमाणे करतात. तळी उचलणे हा एक महत्त्वाचा विधी या पूजेत आहे. श्री मल्हारी मार्तंडाय नमः असा मंत्रोच्चार करून देवाला हळदीचा भंडारा, फुलं वाहतात आणि येळकोट येळकोट जय मल्हार असा जयघोष करत तळी वर उचलून खाली ठेवतात. देवाला केशरी भाताचा नैवेद्य तसेच चातुर्मासात वांगे न खाणारे भक्त या दिवशी देवाला वांग्याचे भरीत व भाकरी याचा पण नैवेद्य दाखवतात. नैवेद्य दाखवून सदानंदाचा उदो उदो येळकोट येळकोट जय मल्हार असं म्हणत नारळ फोडून गूळ खोबऱ्याचा प्रसाद सर्वांना वाटतात. अशा रीतीने ही चंपाषष्ठी पूजा संपन्न होते. येळकोट येळकोट जय मल्हार, खंडोबाचा उदो उदो.